नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत प्रबोधन रॅलीचे आयोजन. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत इचलकरंजी मोटार ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशन आणि ट्रॅफिक कार्यालय इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमानाने इचलकरंजी शहरातील वाहनधारकांमध्ये वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याकरिता प्रबोधन रॅली काढण्यात आली. रॅली 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी फ्लॅग फडकावून सुरू केली. रॅली जनता चौक, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक, मरगुबाई मंदिर, चांदणी चौक, उत्तम प्रकाश टॉकी, संभाजी चौक, शाहू महाराज पुतळा या मार्गाने येऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे 12 वाजता समाप्त करण्यात आली. रॅलीत मोबाईलचा वापर करून वाहन चालवू नये, दारूचे सेवन करून वाहन चालवू नये, मोटरसायकल धारकांनी हेल्मेटचा वापर करावा, सीट बेल्टचा वापर करावा, मोटरसायकलवर ट्रिपल सीट घेऊ नये अशी घोषवाक्य देण्यात आली. त्यानंतर शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयामध्ये इचलकरंजी शहरातील मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या मालकांची मीटिंग घेऊन त्यांना आपल्याकडे लायसन्स काढण्यास येणाऱ्या प्रत्येक इसमास वाहतुकीच्या नियमांचे प्रशिक्षण अवगत करून आपल्या कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक इसमास वाहतुकीच्या नियमांबाबत संबोधित करावे अशा सूचना करण्यात आल्या.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.